बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या parli वैजनाथ येथे श्रावण मासानिमित्ताने मंदिरात भाविकांच्या दर्शनाची पूर्वतयारी करण्यात आल्याचे चित्र बघायला मिळत आहे. द्वादश ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग हे बीड जिल्ह्यातील parli वैजनाथ येथे असून ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी श्रावण मासाला विशेष अशा प्रकारचं महत्त्व भाविक देतात. त्या अनुषंगाने parli येथे दरवर्षी श्रावण मासाचे पर्व मोठ्या उत्साहात साजरे केले जाते. या अनुषंगाने भारताच्या कानाकोपऱ्यातून भाविक दर्शनासाठी parli वैजनाथ येथे दाखल होतात. संबंध महिनाभरात या ठिकाणी भाविकांची लक्षणीय संख्या दर्शनासाठी असते. भाविकांची येणारी मोठी संख्या लक्षात घेऊन वैद्यनाथ देवल कमिटीच्या वतीने मंदिर व परिसरात दर्शन व्यवस्था करण्यात आली आहे. दर्शनासाठी स्वतंत्र रांगांची व्यवस्था करण्यात आली असून उत्तर पायऱ्यावर बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे मंदिराच्या परिक्षेत्रामध्ये पुरुष व स्त्रियांसाठी वेगळ्या रांगा, पासधारकांसाठी वेगळ्या रांगांची व्यवस्था करण्यात आली आहे. श्रावण मासाच्या अनुषंगाने भगवान शंकराच्या पूजाविधीसाठी स्वतंत्र वेळांचे नियोजनही करण्यात आले असून प्रदोष सोमवार व श्रावणी सोमवारच्या विशेष पूजांचे वेगवेगळे नियोजन वैद्यनाथ देवल कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. भाविकांना दर्शन सुलभतेने घेता यावे व प्रत्येकाला दर्शन कमीत कमी वेळेत घेता यावे या दृष्टिकोनातून दर्शन रांगांची व्यवस्था केली असल्याची माहिती वैद्यनाथ देवस्थान कमिटीच्या वतीने देण्यात आली आहे. दरम्यान दोनच दिवसावर श्रावण मासाचा पर्वकाळ सुरू होणार असून या दोन दिवसात भाविक मोठ्या संख्येने परळीत दर्शनासाठी दाखल होत आहेत. पहिल्या सोमवारी मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे.